कळपानी कुठल्या दिशेने जायचं हे मॅट्रियार्क ठरवते. ते आजीबाईला कोणी कंप्लेंट करत नाही, तू हा डिसिजन का घेतला, तू हे ठरवलंच कसं, कोणी करत नाही तशी कंप्लेंट.
म्हणजे?
ती ज्या दिशेने चालत असते ती दिशा सगळा कळप धरतो. बरं, कळपात एक प्रमुख मादी असते, एक उपप्रमुख असते, मॅट्रियाक आणि सेकंड मॅट्रियाक. आता ती सेकंड मॅट्रियाक का असते? सेकंड मॅट्रियाक सगळं शिकत असते प्रमुख मादीकडनं.
ओके.
आणि ज्यावेळी कळपात 20पेक्षा जास्त हत्ती होतात, तर 20 हत्तींनी जर एक जंगलाचा एखाद्या भागात खाल्लं तर ते पटकन संपेल. मग ते स्प्लिट होतात 10-10मध्ये, आणि ते स्प्लिट झाल्यावर सेकंड मॅट्रियाक दुसऱ्या कळपाची मॅट्रियाक होते.
ओके.
फार जबरदस्त सिस्टम आहे. आणि मग
एक कळप किती हत्तींचा असतो? असं काही नाही, किती हत्तींचा असू शकतो?
नाही, असं काही नाही, अशातला भाग नाही की त्या कळपाचं पोट भरेल
हं.
असा जंगलातला परिसर असेल तर मोठा कळप असतो, जर नसेल तर ते स्प्लिट होतात.
अच्छा.
म्हणजे आपल्याला खाणं तर मिळालं पाहिजे ना रेग्युलर, त्या हिशेबात ते कळप चालत असतात.
अच्छा.
आणि आत्ता आमचा जो नवीन अभ्यास झाला आहे गेल्या काही वर्षापासनं, त्याच्यात असं लक्षात येतं आहे की माणसाने हत्तीबरोबर वागण्याची जी पद्धत अवलंबली आहे त्यामुळे त्या कळपाच्या जवळपास नर राहतो, जे पूर्वी कधीच राहायचा नाही.
अच्छा.
आणि मग आता बायका बायकांना जायचं असेल, आपल्याला <laughs> कुठे काही करायचं असेल, त्यावेळी तो नर त्या पिल्लांची काळजी घेतो. पण आईने पिल्लाला मोठं करणं, मग ती कधी कान पकडायचा, कधी गोड बोलायचं हे आईला बरोबर माहिती असतं. आणि वडिलांनी पिल्लाला मोठं करणं ह्याच्यात खूप फरक आम्हाला लक्षात आला.
काय फरक आहे हे ऐकलं पाहिजे.
हो, <laughs> वडिलांनी पिल्लाला मोठं केलं की तो टग्याच होतो. <laughs>
हत्तींमधला टग्या.
हा, म्हणजे ते तुम्ही 5-6 वर्षाचं पिल्लू पण तुम्ही झेलू शकत नाही. <laughs> पण आईने जे पिल्लू वाढवलेलं असतं ते पिल्लू मात्र कुठल्या वेळी फक्त ॲग्रेसिव्ह राहायचं, कुठल्या वेळी खरोखर ॲग्रेसिव्हपणे वागायचं, कुठल्या टप्प्यावर आपण निघून जायचं किंवा कुठल्या टप्प्यावरती समोरच्याला माघारी पाठवायचंच, हे सगळं त्या आईने वाढवलेल्या पिल्लामध्ये दिसतं. बाबाने वाढवलेला पिल्लू म्हणजे तू मी मागे सरकणार, तू वाट बघ, <laughs> या पद्धतीनेच तुमच्या समोर येतं.